श्री स्वामी समर्थ. जय लक्ष्मी माता. Shri Swami Krupa Bhakti Marg चॅनेलकडून तुम्हा सर्व भाविकांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मी गौरी आगमनाची कथा. गौरीचे आगमन म्हणजे केवळ एक सण नसून आपल्या घरात सुख समृद्धी येण्याचा, मातृत्वाचा आशीर्वाद मिळण्याचा दिवस आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशी एक कथा, ज्यात गौरी मातेच्या आगमनाने केवळ एका राजाचं नाही तर संपूर्ण राज्याचं नशीब पालटलं. कथा जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. त्या अगोदर चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हा सर्व भाविकांना अशा आध्यात्मिक नवीन कथेचा आनंद घेता येईल. चला तर मग सुरुवात करूया कथेला. प्राचीन काळी विक्रमार्क नावाचा राजा होता. राज्य वैभवशाली होतं, पण त्यांच्या जीवनात एक पोकळी होती. ते म्हणजे त्याला संतती नव्हती आणि घरात सदैव कलह राहायचा. त्यांची राणी नेहमी व्याकुळ व्हायची. राजाला असं वाटायचं की वैभव असूनही आयुष्य अपूर्ण आहे. एके रात्री राजाला स्वप्नात तेजस्वी देवी दिसली. तिच्या हातात सुवर्णकमळ, कपाळावर चंद्र, अंगभर ते दैवी तेज होते. ती म्हणाली, राजन, मी गौरी माता आहे. तू मला नदीकाठून घरी आणून तीन दिवस पूजन कर. तुझ्या आयुष्याचे सर्व दुःख दूर होतील. राजा थरथरत जागा झाला. सकाळी तो लगेच नदीकडे निघाला. नदीकाठी गेल्यावर त्याला आश्चर्य वाटलं. नदीच्या पाण्यात दोन सुवर्ण कमळ आपोआप फुलली होती. त्या कमळातून गौरीच्या दोन सुंदर मूर्ती प्रकट झाल्या. संपूर्ण वातावरणात मंद सुहास, शंखनाद आणि पुष्पवृष्टी सुरू झाली. ते पाहून लोक थक्क होऊन म्हणाले, देवी स्वतः प्रकट झाली आहे. राजा त्या मूर्तींना घरी घेऊन आला. त्या क्षणी राजवाड्यात अद्भुत घटना घडल्या. विझलेले दिवे आपोआप प्रज्वलित झाले. कोरड्या विहिरीतून गोड पाणी उसळू लागलं. आजारी प्रजाजन आपोआप बरे झाले. राणीच्या चेहऱ्यावर कधी नव्हती ते तशी तेजोमय कांती दिसू लागली.
राजाने तीन दिवस मोठ्या भक्तिभावाने गौरीचे पूजन केले. पहिल्या दिवशी घरात मंगलध्वनी, ढोल ताशे, स्त्रिया उखाणे म्हणत गौरीला घेऊन आल्या. दुसऱ्या दिवशी सुवासिक फुले, गोड धूप, स्त्रिया झगमगत्या वस्त्रांनी आरत्या करत होत्या. तिसऱ्या दिवशी राणीने प्रेमाने देवीला महाप्रसाद अर्पण केला. गौरी पूजनाच्या काळात संपूर्ण राज्यात चमत्कार दिसले. शेतात पिके बहरली, पावसाळा योग्य वेळी आला, व्यापाऱ्यांना अचानक प्रचंड नफा झाला. गावोगावी लोकांमध्ये भांडण थांबून सौख्य नांदू लागलं. वृद्ध स्त्रियांना मातृत्वाचा आशीर्वाद मिळाले. लोक म्हणू लागले, गौरी माता आमच्या राज्यात प्रत्यक्ष आली आहे. तीन दिवसानंतर गौरी माता प्रकट झाल्या आणि म्हणाल्या, हे राजन, तुझ्या भक्तिभावाने मी प्रसन्न झाले आहे. आजपासून तुझ्या घरी संतती सुख लाभेल, प्रजेला समृद्धी लाभेल. तू कायम धर्माच्या मार्गाने राज्य करशील. राजा आणि राणीने देवीला वंदन केले. काही महिन्यात राणीला तेजस्वी पुत्र झाला. गौरी आगमनाचा चमत्कारिक प्रभाव आहे. गौरी माता जेथे येतात तिथे फक्त धनसंपत्तीच नाही, तर आनंद, प्रेम, ऐक्य आणि समाधानही येतं. आजही आपण भक्तिभावाने गौरीचे पूजन केलो तर तिचे आशीर्वाद आपल्यावर नक्कीच होतील. चला तर मग एकदा भक्तिभावाने म्हणूया, जय गौरी माता, जय लक्ष्मी माता. भक्तांनो, गौरी मातेच्या आगमनाने राजाच्या जीवनात फक्त धनधान्यच नव्हे तर शांती, प्रेम आणि समाधानही आले. मातेने सांगितले, मी जिथे भक्तीने बोलावली जाते तिथेच सुख, समृद्धी आणि ऐक्य नांदते. धन हे फक्त साधन आहे, पण खरी संपत्ती म्हणजे भक्तिभाव व कुटुंबातील प्रेम. हे ऐकून राजा भावूक झाला. त्याने माता गौरीला प्रणाम करून व्रत व पूजा सुरू केली. त्या दिवसापासून त्याच्या राज्यात दुष्काळ नाहीसा झाला. प्रजेचे दुःख संपले आणि सर्वत्र आनंद व समृद्धी नांदू लागली. म्हणूनच आजही गौरी आगमनाला लक्ष्मीचे आगमन मानले जाते. जिथे गौरी मातेचे स्वागत होते तिथे सुख, शांती, ऐक्य आणि भाग्य कायमचे वसते.
ही होती गौरी आगमनाची कथा. आजची कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशा आध्यात्मिक कथेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय लक्ष्मी माता.